वरच्यांची इच्छा, ते म्हणलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे, अमित भाईंशी आहे, तर आता त्यांच्यापुढे मी थोडं जाणार आहे.
खडसेंची घरवापसी होणार आहे. खडसेंची घरवापसी होणार आहे. नाही, ते नाही, त्यांनी सांगितलं की 15 दिवसात माझा प्रवेश होईल आणि केंद्रातले जे माझे जुने सहकारी आहेत ते माझ्या संपर्कात होते.
ते त्यांनाच माहीत.
हा काय एक दिवसाचा निर्णय नाही, अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती.
बघू ना 15 दिवसांनी काय होतं. आता मी त्या बाबतीत काय बोलणार आता कोणाची नाही.
तुमची इच्छा काय? तुमची खडसेंबद्दल.
आता जी वरच्यांची इच्छा, आता ते डायरेक्ट त्याचा संबंध, ते म्हणलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे, अमित भाईंशी आहे, तर आता त्यांच्यापुढे मी थोडं जाणार आहे.
ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का?
आता त्याच्यावर भूमिका नाही, एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार. पण ते चाललेत रोज दिल्लीला जातायत, येतायत, येतायत, जातायत, आणि रोज सांगतायत तुम्हाला फोन करून करून झालं जमलं, झालं जमलं. आता काल त्यांनी सांगितलं 15 दिवसांनी जमणार आहे. ठीक आहे, आता वाट बघू आपण.
म्हणजे घेणार नाही का भाजप त्यांना?
आता बाबा ते सगळे मोठे नेते आहेत एकनाथजी, मी काय माझ्यासारखा छोटा कार्यकर्त्याच्या हातातलं काम आहे का ते त्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून. ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे, म्हणजे होते, त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश असा तसा इकडे खालती गेली होणार नाही मुंबई फिंबईत. त्यांचा ते म्हणतात की माझा प्रवेश दिल्लीत आहे, माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत, त्यामुळे आता ते फार मोठे आहेत, मी त्याच्याविषयी फार जास्त बोलणं काही संयुक्तिक नाही.
बरोबर, तेच म्हणतात.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.